तर हेच ठिकाण आहे जिथे मामाने भाच्याचा खून केला माशांसाठी आणि त्यानंतर मामा आणि भाचा या दोघींच्या दोघांच्याही पत्नीने आत्महत्या केली. तर ते हेच ठिकाण आहे. खूप भयंकर. हॅलो नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, माझं नाव विनय महाडिक आणि माझं गाव आहे शेवरे. तर मित्रांनो, आज तुम्हाला आमच्या गावातील एक असं ठिकाण दाखवणार आहे, एक म्हणजे श्रद्धेचं स्थान आहे जे तिथे काहीतरी नक्की पावर आहे. तर ते काय आहे ते तुम्ही बघणार आहात, काहीतरी तिथे ते जाणवते. तर अशा ठिकाणी आपण आलेलो आहोत मावलं भाचा म्हणून. तर मित्रांनो, आम्ही ही नदी आहे बाजूलाच आणि नदीच्या बाजूलाच हे ठिकाण आहे. त्या बाजूला पलीकडे गाव आहे, ते आमखोल आहे. या बाजूला दुसरे एक खरवते म्हणून गाव आहे आणि या बाजूला आमचं गाव शेवरे आणि मधून वाहते नदी. तर अशाच ठिकाणी आपण आलेलो आहोत. तर नेमकं काय तिथे ठिकाण आहे किंवा काय ती देवाची लीला आहे ते आपण बघणार आहोत. तर चला बघूया. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हे बघा, हे काही ठिकाण आहे. तर हे एक दोन दगड आहेत आणि तिकडे सुद्धा दोन दगड आहेत. तर मित्रांनो, ही स्टोरी काय आहे तर ते आपण इथे बसून बघूया. तर पहिल्यांदा बघाल तर हे बघा, हे नदीचं पाणी आहे, नदी इथून वाहते. जेव्हा पूर येतो त्यावेळी इकडून पूर्ण पाणी म्हणजे अगदी वरपर्यंत पाणी वाहतं. आणि हे जे दगड आहेत ते तिथल्या तिथे कायमस्वरूपी वर्षानुवर्षे तिथेच आहेत, म्हणजे ते जागचे हलतच नाहीत. एवढे छोटेसे दगड आहेत, परंतु ते एवढा मोठा पूर येतो, मोठमोठी झाडं उखडून नेतो. तुम्ही त्या आजूबाजूला बघाल तर ही मोठमोठी झाडं पडलेली आहेत, ती अक्षरशः उचलून कुठल्या कुठे घेऊन जातो. मात्र हे जे छोटे दगड आहेत ते आजपर्यंत या जागेवरून हललेले नाही आहेत. हे दोन दगड आणि त्यानंतरला इथे सुद्धा हे दोन दगड आहेत. तर मित्रांनो, ही स्टोरी काय आहे तर मी तुम्हाला सांगतो. तर इथे आम्ही तुम्हाला अगोदर बघितलं असेल की नदीला बांध घालून आहे की मासेमारी केली जायची. तर असेच मासेमारी त्यावेळी सुद्धा व्हायची आणि नदीला बांध घालून मासे पकडले जायचे. तर जो बांधण असतो तो मामा आणि भाचा या दोघांनी घातलेलं होतं. दोघांनी घातल्यानंतरला रोज जाऊन आहे ते म्हणजे मासे आणायचे. परंतु काही दिवसांनी असं व्हायला लागलं की मासे आहेत, माम जेव्हा मामा वगैरे जायचा त्याला मासे मिलेनासे झाले. तर मासे नेतो कोण हा त्याला मामाला प्रश्न पडला. बांधण धरलेला तो मामा आणि भाचे या दोघांनीच. तर भाचा आपला नेले नेला तर तो आपल्याला बोलेल, तर त्याला वाटले की कोणीतरी दुसरा कोणीतरी घेऊन जात असेल. आणि म्हणून मग त्याने असं ठरवले की त्या आता कोण मासे नेतो त्याला आपण पकडायचं. मग त्याने रात्रीचा पारा देण्याचा देणं सुरू केलं मामानी. आणि मासे नेणारा जो होता माणूस तो आला रात्री मासे त्यांनी काढण्यासाठी त्या हुद्यामध्ये हात घातला. हात घातल्यानंतरला मामाने पाहिलं की कोणीतरी आलेला आहे आणि मामा तिथे आला, कोयतीने वार केला त्याच्या मानेवरती आणि तो माणूस तिथल्या तिथे खलास झाला. अशा प्रकारे त्या माणसाला त्यांनी मारलं. अंधार कालोख होता. त्यानंतरला जेव्हा सकाळ झाली तेव्हा त्याला त्यांनी पाहिलं तर तो दुसरा तिसरा कोणी नसून तो स्वतःचा भाचाच होता. तर अशा प्रकारे त्याला मामाला इथे खूप सारं दुःख झालं की आपण या माशांसाठी आपल्या भाच्याचा जीव घेतला. जर आपण विचार करायला पाहिजे होता कोण आहे ते आपण पाहायला पाहायला पाहिजे होतं अगोदर. तसं न करता आपण डायरेक्ट त्याला मारलं, हे चुकीचं होतं. आणि मामाला भाच्याला मारल्याचं एवढं दुःख झालं, एवढं दुःख झालं की त्या मामाने स्वतःला संपवून टाकलं आणि स्वतःचा जीव घेतला किंवा आत्महत्या केली. आणि त्यानंतरला मामा मामाचा जीव गेला, भाच्याचा सुद्धा जीव गेला आणि मामाची बायको, भाच्याची बायको या दोघी होत्या. आणि त्यांनी पाहिलं ते नंतरला जेव्हा दोघेसुद्धा बांधणावरून येत नाहीत आणि त्यामुळे दोघीही आहेत त्या बांधणावरती बघण्यासाठी आल्या की आप आपला नवरा किंवा आपला भाचा आहे तो का आलेला नाही आहे. बघितलं त्यांनी तर दोघांचेही मृतदेह तिथे पडलेले होते. आणि त्यांनी जेव्हा हे पाहिलं तेव्हा त्यांनासुद्धा खूप दुःख झालं की आपला आधार, आपला नवरा, आपला भाचा आणि दोघीही विधवा झालेल्या आणि अशा प्रकारे जीवन जगणं, नवऱ्याशिवाय जीवन जगणं या दोघींनाही अशक्य होतं. आणि त्यांनासुद्धा दुःख झालं आणि त्यांनीसुद्धा दोघींनी आहे ते स्वतःचं जीवन संपवलं. आणि अशा प्रकारे ही स्टोरी आहे. तर मावलं म्हणजे मामा आणि भाचा. तर अशा प्रकारे या चौघांनी आपलं जीवन संपवलेलं आहे. चौघांचंच असं हे स्थान आहे, त्यांचेच एक आठवण म्हणून अशा प्रकारे हे दगड इथे आहेत. तर इथे नक्कीच काहीतरी देवाचं स्थान आहे. हे मावलं बादशाह आमच्या गावातील लोकसुद्धा इथे पूजा करतात आणि हे या देवाचं स्थान आहे. ते आमच्या बाजूला जे आमखोल गाव आहे तर त्या त्यांच्या देवस्थानमध्ये सुद्धा या मावल्या बादशाहांचं पालखीमध्ये स्थान आहे. तर अशा प्रकारे ही स्टोरी आहे. तर खरंच हे जे दगड आहेत आजपर्यंत या जागेवरून हललेले नाही आहेत. तुम्ही बघाल तर किती छोटेसे दगड आहेत, एवढा पूर येतो. मगाशी म्हटलं मी त्याप्रमाणे अक्षरशः मोठमोठे झाडं उखडून घेऊन जातो, मात्र हे दगड या इथून जागचे हललेले नाही आहेत. तर नक्कीच अशा प्रकारे आपल्या गावागावांमधून असेच काही देवस्थानं किंवा मग श्रद्धेची काही स्थानं आहेत, तर नक्कीच तिथे काय कोणती ना कोणती तरी दैवी शक्ती आहे आणि त्यामुळेच ते आजपर्यंत तिथे अबाधित असं आहे. तर बघा आता मार्च महिना चालू आहे, संपायला आलेला आहे आणि पाणी आता नदीला एवढं कमी राहिलेलं आहे. मेन जो पाण्याचा फोर्स आहे तो तिकडे तिकडून जातो. तर ही वाहतोलीचा भाग आहे, तिथून खूप सारं पाणी पावसामध्ये असतं.
तुम्ही बघाल तर अशा प्रकारे ही नदीचा भाग आहे, पूर्ण झाडं आहेत आणि अशा परिसरामध्ये हे ठिकाण आहे. बघा किती नदीला पाणी आहे. हे बांधणाची निशाणे आहे की अजूनही आहे. आता सुद्धा हे बांधण आहे ते धरलं जातं. बघा तुम्ही, अशा प्रकारे हे बांधण असतं. नऱ्या उभा आहे, तिथून वरपर्यंत पाणी असतं. तिथे आडवी लाकडं लावली जातात, पूर्ण पाणी अडवलं जातं आणि तो पाणी आहे तो या बाजूला अशा प्रकारे इथे आणलं जातं. हे बघा, इथे इथं आणून इथे एका ठिकाणी इथे सोडलं जातं, जे इथे आणि इथे खाली आहे इथे हुदा लावला जातो, जे इथून पा म्हणजे लाकडांचा बनवला जातो आणि त्याच्यामध्ये पाणी आहे ते पडतं, त्याच्यामध्ये मासे असतात ते सुद्धा याच्यामध्ये पडले जातात. आणि अशा प्रकारे ही मासेमारीची मासेमारी केली जाते. आणि ती जी मासेमारी अगोदर जे मामा भाची करत होते ते अजूनसुद्धा इथे केली जाते तशाच प्रकारे. तर बघा ही जी जागा आहे तर इथे जे बांधणावरती लोक येतात ते इथे राह थांबतात, इथे राहतात. बघा, अजूनही त्यांचं साहित्य इथे आहे. अशा प्रकारे इथे बॉक्स आहे, बॉक्समध्ये काही चहाचे कप आहेत, मीठ आहे, इकडे चटई वगैरे इथे आहे. इथे येऊन लोक इथे जेवतात, झोपतात, इथे जेवण बनवतात. बघा अशा प्रकारे हे परिसर. तर तुम्ही इकडे बघू शकता वनवा लागलेला आहे काही दिवसापूर्वी, अक्षरशः पूर्ण जळून खाक झालेला आहे. लोकांचे काजू आणि गुरांचा चारा वगैरे साप जळून खाक झालेला आहे. इकडे दरवर्षी वनवा लागतो, म्हणजे हा नक्कीच कोणीतरी लावत असणार माणूस, त्याशिवाय लागत नाही. तर कोण आहे काय माहिती नाही, परंतु दरवर्षी लागतो. लोकांचे काजू कलम अक्षरशः जळून खाक होतात. पूर्ण परिसर हा पार तिकडे फूडपर्यंत गेलेला आहे. हे बघा फळ, हे बघा, ही कुंबले कुंबला फळ आहे, कुंबलं म्हणतात त्यांना. अशा प्रकारे हे फळ असतं. रोड आहे. हम्म. तर हे बघा दुसरं एक फळ आम्हाला भेटलंय, मनगुड, बांडगुळ म्हणतो, बांडगुळ. तर बांडगुळीचं फळ, वाव.
तर रानात फिरल्यावरती अशी विविध प्रकारची रानटी फळं आहेत ते खायला मिळतात आणि ती एकदम म्हणजे प्युअर असतात, अगदी नॅचरल, कोणतीही फवारणी नाही. म्हणजे खाण्याची जे टेस्ट येते ना, जबरदस्त. तर आता मी जी तुम्हाला मावलं भाचा यांची स्टोरी सांगितली, तर ही सुद्धा आम्हाला म्हणजे जे वयस्कर लोक आहेत त्यांनी सांगितलेलं आहे. तर म्हणजे बऱ्याच लोकांनी अशी सांगून सांगून आहे की कधी कधी एखादा वेगळे काही स्टोरी सांगतो, तर त्यामुळे माझ मी आता जी सांगितलेली स्टोरी आहे त्यापेक्षा तुम्ही जर इकडच्या दुसऱ्या माणसाकडून कोणी ऐकले तर थोडीफार वेगळी सांगू तो सांगेल. तर अशा प्रकारे कोणीतरी सांगितलेली स्टोरी आहे, तर त्यामुळे त्याच्यामध्ये कित्येक वर्ष झालेले आहे, त्यामुळे त्यांच्यामध्ये थोडा थोडा बदल होत गेलेला आहे. तर अशा प्रकारे, परंतु ही स्टोरी अशा प्रकारची आहे. तर बघा, अशा प्रकारे हे ठिकाण आहे. असंच तुमच्या गावामध्ये सुद्धा एखादे ठिकाण असेल तर नक्की तुम्ही असं या व्हिडिओच्या खाली कमेंट्स करून सांगा. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढ्याच. तर अशीच भेटत राहू आपण गावाकडच्या नवनवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, चॅनलवरती जर तुम्ही आता नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जे लाल अक्षरामध्ये सबस्क्राईब लिहिले आहे त्याच्यावरती सबस्क्राईबवरती क्लिक क्लिक करा आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे त्यावरती सुद्धा प्रेस करा. चला तर या व्हिडिओमध्ये एवढाच. तर मित्रांनो, स्वतःची काळजी घ्या, आपल्या कुटुंबाची काळजी घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, हॅपी राहा. चला तर बाय.